सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये जे शासनाने SEBC 10% जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणासंदर्भात जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.
या ठिकाणी आपण बघू शकतो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना, अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागामार्फतचा 28 जून 2024 रोजीचा GR आहे. त्या GRमध्ये शासनाने शुद्धीपत्रक काढलेलं आहे. त्या शुद्धीपत्रक असं आहे, दिनांक 15 मार्च 2024 जे पहिलं आरक्षणाचं जे परिशिष्ट अ जे काढलं होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरिता जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठावर विहित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय शुद्धीपत्रक आहे. म्हणजेच याच्यावरून असं लक्षात येतं की पहिल्यांदा जे SEBC 10% आरक्षणाचे जे जात प्रमाणपत्र होते त्या जात प्रमाणपत्रावरच नॉन क्रिमिलेयर म्हणून दोन्हीही एकाच पृष्ठावर येत होते. तर आता इथं दिलेलं आहे या पत्राद्वारे सुधारित म्हणजेच परिशिष्ट अ व परिशिष्ट ब म्हणजेच जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर हे आता दोन्ही वेगवेगळे निघणार आहेत. तुम्ही जर SEBCचं प्रमाणपत्र काढलेलं असेल तर त्या प्रमाणपत्रावर जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर असे दोन्हीही पॅरेग्राफ परिशिष्ट आणि परिशिष्ट ब असे दोन्ही एकाच पेजवर दिसत असतील. परंतु आता यामध्ये सुधारणा करून त्यामध्ये जात प्रमाणपत्र म्हणजे परिशिष्ट अ आणि नॉन क्रिमिलेयर म्हणजे परिशिष्ट ब हे दोन्ही आता वेगवेगळे स्वतंत्र पानावर येणार आहेत. त्यामुळे आपण SEBC प्रमाणपत्र पहिले जर असेल तर आता हे नवीन SEBC प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये जात प्रमाणपत्र वेगळं आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र वेगळं अशा प्रकारचा हा शासनाचा GR आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी SEBC प्रमाणपत्र पहिले काढलेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा नवीन SEBC प्रमाणपत्र काढून त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढायचे आहेत. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे.